परडीसाठी फुलं आणली आहेत, ती कमळाची आहेत आणि ही आता आम्ही घेऊन आलो रोज आहे झेंडूची. ती सुकायला आता फॅनवर ठेवणार आहेत. सगळी कमळ आहेत.
बस ना.
ची तयारी चालू आहे.
मला बघायचं आहे.
आरतीला सगळे आता पाय खराब
ते
तुला बोललो ना आरती झाल्यावर पाठवू.
तिकडे उभे करून ठेवले असते.
येतील ते.
चला, एवढे जण आहेत तेवढे चला, एक जण हात लावतील.
ते भारे उतरवतो का का जा कोण आधी?
रोज लावतो?
नाही, रोज.
रोज?
फक्त होमाच्या दिवशी लावतात. ती पहिले झालेली कमळ कोमजलेली आहेत, ती कधीच काढत नाही.
मग हे आज फक्त लावली की रोज लावतो?
आज फक्त लावली.
अच्छा. आमची रांगोळी काढून झाली आहे ऑलमोस्ट आणि इकडे नन्या काका चंद्र वगैरे काढणार आहेत. ते भाताने तांदूळ नाही आणि इथे
P P P P P असं का? हा पशु, हे पशु P P P P P असं करायचं का?
मामा खाली.
काय घेऊन आलोय आपण? काय घेऊन आलोय?
माळुंग.
आणि ही कशासाठी लागते?
परडी.
हां, ते बघा काम चालू आहे.
हाय, आम्ही आता परडीसाठी ही फुलं ची बाहेरचं जे हे आहे ते काढतोय.
हां, because हे ग्रीन कलरचं घ्यायचं नसतं.
हे जे असतं ते काढतोय. किती फुलं आहेत आता स्टार्ट केलंय.
एवढी ही, हे एक, ते अजून तिथे दोन आहेत आणि हे बाकी आहे अजून एवढं.
पानं आहेत खायची, हं? त्याच्यात एक केळ,
एक सुपारी,
एक सुपारी आणि रोजाचं फूल, झेंडूचं फूल आहे.
झेंडूचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं वेलची आणि लवंग ही पाच पाच टाकायची. हां.
हां.
आणि हे यज्ञात सुहा करतात. हा, यज्ञ आपला होणार तो आता होम होणार ना, होम, त्याच्यात सुहा करायचा.
कशात? अच्छा, हां हां हां.
हे भगवंताकरता आपण अग्नीला देणार. अग्नी हे भगवंताचं काय तोंड आहे. जातीची मिठाई, 5 जातीची फळं, हा, आणि हा वाळा, हा वाळा हा सगळ्यात महत्वाचा आहे पटकोल.
हम्म.
हा, रेशमी पटकोल, देवीचा खण.
अच्छा,
हा,
हा कसला काय असते?
हा वाळा आहे, हा सुगंध देणारा वाळा, हे नैसर्गिक हे.
अच्छा अच्छा.
हा.
गाड्या बनवायची कामं करत आहेत श्रावणी आणि कस्तुरी.
मी काम केलंय पाहिलं तू डोळ्यात, मी तर म्हणलं तो वाचलो.
काका, हे जे तुम्ही भाताचं काढलंय ते कशासाठी काढलंय?
हे देवीची शस्त्र आहे ती. देवीला जे कोण हे करत होते ना त्रास, तेव्हा ती शस्त्र आहेत.
हां
त्रिशूळ, तलवार, चाबूक, गदा, मग हे सूर्यचक्र काय त्याचं, कृष्णाचे चक्र, ढाल, बाण, कुऱ्हाड परशुरामाची.
हां हां हां. अच्छा.
इकडनं सूर्य, इथून चंद्र आणि देवीचा पाय.
हां. ओके. अच्छा, हां.
सुंदर सोहळा असतो.
आणि तुमचं नाव काय?
माझं नाव प्रतिभा राऊत.
हा आत्या, ह्या आत्या, ह्या काकी. काकी तुमचं नाव सांगा. सांगा ना नाव तुम्ही. ह्या आत्या, ह्या शोभा आत्या, हा गीता आत्या,
मी हिमालीची सासू.
हा प्रत्येक व्हिडिओ मध्ये असतात. ह्या आत्या, हर्षा आत्या, गीता आत्या, आजी, पितू आत्या आणि मोठे.
पैंजणाचा नादाला गोड कानी ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोणाली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोणाली ग. पिवळी साडी पिवळी चोळी अंगी लेऊनी, वैभवाचे साज सारे गळा घालुनी, कोल्हापूरची महालक्ष्मी दारी आली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोणाली ग, उंबरठ्यावर पाऊल दिसते कोणाली ग.
आता होमचं पूजा चालू होणार आहे. काका आणि काकी सगळ्यांच्या पाया पडतायत. भटजी पण आलेत. हे भटजी आहेत. जय पण रेडी आहे.
मला तिकडे बसायचं.
जय हाय, कसं दिसतोय तू?
हाय.
हो, चालेल ना. काय मजा आहे का?
हे कंटेंट.
स्वाहा. ओम अग्नि नमः स्वाहा. ओम सोमाय नमः स्वाहा. ओम सोमाय नमः स्वाहा. ओम सोमाय नमः स्वाहा. ओम सोमाय नमः स्वाहा. ओम दुर्गाय नमः स्वाहा. ओम दुर्गाय नमः स्वाहा. ओम अंबिकाय नमः स्वाहा. ओम अंबिकाय नमः स्वाहा. ओम ओम सूर्याय नमः. स्वाहा. ओम इंद्राय नमः. ओम इंद्राय नमः. ओम इंद्राय नमः.
बघितलंच नाही ना, पण जा, तुम्ही काय आले की नाही. विडे संपते ना, विडे त्यांच्या ताटात विडे आहेत ना, ते संपले की मग त्याच्यानंतर बलिदान.
आता सगळ्या परड्या रेडी आहेत आणि आता प्रचिती तुम्हाला दाखवेल कोणाकोणाची कोणती कोणती आहे.
रेडी आहेत.
ओके.
ही गावातली आहे, म्हणजे गावाची पडली. ही काका वाहणार आहेत, ज्याला हे फुल आहे व्हाईट कलर.
काका. व्हाईट. ही कोणाची आहे?
ही कोणाची आहे?
कुणाल पाटील. ही अदितीताईच्या.
कुणाल हा, अदितीताईची.
अदिती. ही कोणाची आहे?
ही कोणाची?
देवांग आहे.
देवांग.
देवांग तिचाच भाऊ.
ही शिवाली दीदी.
परितोष दादा, शिवाली दीदी.
ही कोण आहे?
हरेश्वर हरू काकांची.
वैद्य, हरू काका. सुरेखा हसन.
ही आत्याची.
इधर देखो दोनों भी दोनों.
हाय.
हाय.
ही चिराग दादाची आहे.
चिराग दादाची.
ही माझी.
ही प्रचितीची आहे.
ही माझी आहे.
आता आपण फोटो काढूया त्यासोबत. ही दादाची, मयुरेश दादाची.
ही मयुरेश दादाची आहे.
ही मानसीताईची, उर्विश.
उर्विशची. ही हिमालीताईची.
प्रथमेश, हिमालीताईची. ओमकार दादाची.
ओमकार दादा.
ही माझी माझी. प्रज्योत राऊत. हा माझा जीजू, मी नावच नाही वाचू शकत होती इतका वेळ. मी पॉज मध्ये गेली. हे नाव जीजू दीदी सायली आणि माईची सुजित.
ही माईची आहे.
आता आम्ही फोटोज काढतो थोडे. बघ किती छान वाटतंय.
नमो देवे महादेवे शिवायै सतत नमः। प्रकृति भद्राय नियतः प्रणतः स्वताम रौद्राय नमो नित्याय गौरी धात्री नमो नमः। ज्योत्स्नाय चंद्ररूपिणे सुखदाय सतत नमः। कल्याणाय प्रणतां वृद्धे सिद्धे कुर्मे नमो नमः। नैऋत्य भूभृतां रत्ने सर्वाण्ये ते नमो नमः। दुर्गायै दुर्गपारायै साराय सर्वकारणे ख्याते कृष्णाय धूम्राय सतत नमः। महादेवे शिवायै सतत नमः। नमः प्रकृति भद्राय नियता प्रणता स्वताम। ओम अग्ने स्पृष्टकृति स्वाहा। सोडा.
नद्या विडा सुद्धा पाठी. परडीची आहुती झाल्यानंतर त्यांनी पाठी व्हायचं आहे आणि कृपा करून ज्यांना पुढची आहुती द्यायची त्यांनी प्लॅस्टिकच्या पिशव्या टाळा, पिशव्या टाकू नका. नद्या एक.
हेच तुझे निवारी सीता पाते जय जय श्री कुलदेवते महालक्ष्मी बिंब.
जय जय श्री कुलदेवते.
देव पुष्पवृष्टी करीती, स्वर्गाहून देव पुष्पवृष्टी करीती. की बोला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम.
आरती ओवाळू पाहू सीता.
बोला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. आरती ज्ञानराजा, आरती ज्ञानराजा, महाकैवल्य तेजा कैवल्य.
सगळे लाईनीत आहेत.